काय सांगशील, तू एक सुशिक्षित उच्च शिक्षित युवती आहे. आजकाल आपण बघतो की राजकारणाचे वेगवेगळे रंग सुद्धा सध्या सुरू आहेत. जो तो आपापल्या परीनं वेगळी प्रलोभनं देतो. हे राजकारण किंवा राजकीय परिस्थिती कशी असावी, उमेदवार कसा असावा आणि प्रामुख्याने त्याने कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं, तुला काय वाटतं?
एक म्हणजे उमेदवार पहिला सुशिक्षित असावा, शिकलेला असावा. राजकारणात उतरताना आपलं ध्येय काय आहे समोर आणि का आपल्याला काय काम करायचं आहे हे सगळं डोक्यात असणारा असावा.
आज आपण बघतो की आपल्या शेजारील देशांमध्ये जेनझीच्या माध्यमातून सत्तापालट झालेली आहे.
हो.
त्याच्यामुळे उद्याचं भविष्य म्हणजे युवा आहे. आज तुम्ही उच्च शिक्षित आहात, पुढचं शिक्षण घेत आहात, मग ह्या रोजगार किंवा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून भविष्यातली पेरणी आत्ता करणं या राजकारण्यांनी गरजेचं आहे का?
हो, खूप गरजेचं आहे. कारण कसं आहे, आता जी जनरेशन आहे इथून पुढची ती कशी फास्ट फॉरवर्ड आहे आणि त्यांना नॉलेज भरपूर आहे आणि शिकलेले, आणि आताचं जे कसं इंटरनेटला कनेक्ट आहे, त्यामुळे सगळं जे असेल ते शिकलेलं आहे हे जनरेशन, त्यामुळं युवक पाहिजेच.
आता जे हे राजकारणात येतात, काही मध्यम वयस्क असतात, काही त्याच्यापेक्षा वयस्क असतात किंवा अतिशय तरुण असतात. या तरुण उमेदवारांनी समोर एक तरुण पिढी डोळ्यासमोर ठेवून काम करणं गरजेचं आहे का?
तरुण पिढी डोळ्यासमोर ठेवून काम करणं गरजेचं आहे, पण कसं आपले जे वयस्कर आहेत त्यांना पण घेऊन चालणं पण गरजेचं आहे आणि ते युवक पिढीच करू शकते.
तुला काय वाटतं की तुमचं गाव जिल्ह्याच्या एकदम बाउंड्रीवर आहे, त्याच्यामुळं जरी हायवे असला तरी थोडंसं काही गोष्टींच्या माध्यमातून उपेक्षित, कारण शेवटचं टोक म्हणल्यानंतर प्रत्येक गोष्ट मदत येणारी ही उशिरा पोचते किंवा काही वेळा पोहोचत नाही.
हो, टोकाचं.
मग स्थानिक राजकारणातून किंवा तालुक्याच्या राजकारणातून गावाकडे कसं बघितलं पाहिजे? म्हणजे तुमचंच हेच गाव नव्हे, जे बाउंड्रीवरील गावं असतील त्यांच्याकडे कशा पद्धतीनं बघणं गरजेचं आहे?
त्यांच्याकडे बघणं गरजेचं आहेच, कारण आमचं शेवटचं गाव असल्यामुळं फार काही होत नाही. पण जर तरुण पिढी जर समोर आली तर ते पूर्ण गावात फिरून सगळीकडं विकास किती झाला किती नाही हे बघू शकतात. त्यामुळे तरुण पिढी येऊन काम करू शकते.
आता प्रामुख्याने या परिसरामध्ये कोणत्या गोष्टींची गरज आहे की जेणेकरून इथला युवक बाहेर जाणार नाही किंवा इथं वेगवेगळ्या संधी निर्माण होतील?
इथं म्हणजे कामाची खूप गरज आहे. एकतर कंपनी असो, कंपनी तर आपल्या इकडच्या भागात होणं शक्य नाही, कोल्हापूर ठिकाणी वगैरे होऊ शकतं, पण कारखाना असो किंवा इतर कुठल्या सूतगिरणी असो किंवा दूध संघ वगैरे असं काही असू शकतं. ते जर उभारलं तर इथल्या युवकांना काम मिळू शकतं.
आता आपण बघतो की आटपाडी तालुक्यामध्ये कुठेही MIDCचा एरिया नाही आहे आणि उंबरगाव परिसर जो आहे तो MIDCसाठी अनुकूल असा आहे.
नाही.
एका बाजूनं राजवाडीचं तळ्याचं पाणी आहे, माणगंगा नदी जवळ आहे आणि हा परिसर हायवेनं जोडला गेला आहे. तुम्हाला वाटतं का की स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे?
खूप गरजेचं आहे, कारण आमच्या गावाकडे तर लक्ष देणं फारच गरजेचं आहे. कारण आमच्या गावाला सुविधा म्हणजे बऱ्यापैकी नाही येतच. जे काय आहे ते आता म्हणजे आता हे नाहीये, पण तानाजी पाटलांच्या थ्रू थोड्याफार आलेत, पण अजून येणं आमच्या गावाला फार गरजेचं आहे. रस्ता असो, रस्ता तर आहे सोडा त्याचा, पण शौचालय असो, स्वच्छता असो, ह्या फार गरजेचे आहे.
आज तानाजी पाटील यांचाच चिरंजीव जो अत्यंत तरुण आहे, जिल्हा परिषदमध्ये सगळ्यात तरुण चेहरा म्हणून तो जाण्याची शक्यता आहे असं सांगितलं जातं. निवडणुकीनंतर ते स्पष्ट होईल, परंतु काय वाटतं की हा तरुण चेहरा जर समोर आला तर त्या चेहऱ्याकडून, त्या जिल्हा परिषदेच्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून अपेक्षा म्हणजे ते काम करणार हे तर 100% गॅरंटी आहे. ही माझ्या पर्सनल सुद्धा मला गॅरंटी आहे की ते काम करतील. त्यांना सांगायची सुद्धा गरज नाही लागणार. कारण एक काय तरुण पिढी आहे ती, तरुण पिढीला कसं म्हणजे ते फिरलेले असतात, त्यांच्याकडं सोशल मीडिया असतो, त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे त्यांना काही सांगण्याची पण गरज नाही, पण ते करतील, विकास पूर्ण करतील.
मग जर अशी संधी आली उमेदवारांसमोर बोलण्याची तर तुम्ही त्यांना कोणतं आव्हान करचाल?
त्यांना आव्हान एकच असेल की जे काही छोटी छोटी गाव आहेत त्या गावात काय काय लहान मुलं आहेत ते अजूनही शाळेत जात नाहीत. ऊसतोडे असो किंवा काही असो, ठीक आहे, त्यांची आईवडील जातात आहे बाहेर, पण तुम्ही त्यांच्या शिक्षणाची सोय करा, हेच त्यांच्या पुढे आव्हान पहिलं असेल.
आज मतदानाची तारीख पुढे ढकललेली आहे. मायका चिंचणीमुळं अगोदरच त्या मतदान करण्यावर थोडंसं साशंकता निर्माण होत होती, लोक असतील का नसतील. मग आता तारीख पुढे ढकलल्यामुळे सर्व मतदारांना आव्हान काय असेल?
सर्व मतदारांना हेच आव्हान असेल की सगळ्यांनी मतदान करावं, कारण तो आपला एक अधिकार आहे, आपला अधिकार गमावता कामा नये. त्यामुळे मतदान पूर्ण म्हणजे 100% असं झालंच पाहिजे मतदान. भलेही तुम्हाला नसेल करायचं, कुणाला एखादा उमेदवार नाही तुम्हाला आवडला तर तुम्ही नोटाला करा, पण मतदान करा.